तर खरंच आहे की आज महिराचा खूप असा प्रथम जन्मदिन आहे. या जन्मदिनानिमित्त आपण या ठिकाणी शो करत आहोत. प्रत्येक शब्दाकडे लक्ष असू द्या. गाव कुसा बाहेर होती कुडाची झोपडी, गावामध्ये आलिशान बांधली तू माडी. नव्हती नशिबात तुझ्या साधी बैलगाडी, आज तुझ्याकडं आली चार चाकी गाडी. खरं की नाही? महार या जातीला जन्म झाला आमचा. महार बघा, कुपाच्या बहार, मग गावाच्याही बहार. म्हणून आम्हाला गाव कुसा बाहेर राहावं लागत होतं. गळ्याले मडकं आणि ढुंगणाले फळा बांधून रस्त्याने चालावं लागत होतं. आमच्या सावलीचाही विटाळ व्हायचा त्यांना. अशी भयान परिस्थिती होती. या सडलेल्या व्यवस्थेचा सामना करण्यासाठी आमच्या जीवनाचा शिल्पकार, आमचा बाप म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म या भूमीवर झाला आणि आज गाव कुसा बाहेर सन्मानानं गावात आले. खरं की नाही? राहायला आलिशान माळी, फिरायला एसीची गाडी आणि घालायला करकरीत कपडे भेटले. हे सारं वैभव बाबासाहेबांनी आमच्यासाठी मिळवून दिलं. बाबासाहेबांच्या पुण्याईनं आम्ही माणसात आलो. गावामध्ये आज आमचा मान सन्मान आहे केवळ बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईमुळेच. गाव कुसा बाहेर होती कुडाची झोपडी, गावामध्ये आलिशान बांधली तू माळी. नव्हती नशिबात तुझ्या साधी बैलगाडी, आता तुझ्याकडं आली चार चाकी गाडी. गावामध्ये शान तुझी, तुझा मान पान, गावामध्ये शान तुझी, तुझा मान पान. दिलं वैभव हे मिळवून. ए पोरा, अरे ए पोरा, तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईन. तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईन. खरंच आहे, आज एक चिमुकली आमची माहिरा, तिचा जन्मदिन मोठ्या उत्साहामध्ये आपण साजरा करत आहोत. तिच्या शैक्षणिक वाटचालीमध्ये मंगलकामना करूया. तिच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो हीच मंगलकामना आणि तथागतांच्या, बुद्धांच्या विचाराने ती प्रेरित होऊन तिचं सर्व आयुष्य व्यतीत हो, याच मंगलकामना. तर सुंदर असे या गीताच्या माध्यमातून आपण तिला जन्मदिनाच्या शुभेच्छा देत आहोत.